नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र राज्य मंत्रिमंडळ बैठकीत एकाच दिवशी तेहतीस निर्णय. लोकसभा निवडणुकीचा असाही प्रभाव आपल्याला पाहायला मिळतो. आचारसंहितेपूर्वी विविध घटकांना खुश करण्यासाठी निर्णयाचा पाऊस. आता पाहू सविस्तर. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता जाहीर होण्यापूर्वी आयोजित राज्य मंत्रिमंडळाच्या एकाच बैठकीत तब्बल तेहतीस निर्णय घेण्यात आले असून त्यात विविध घटकांना खुश करण्याचा प्रयत्न करण्यात आल्याचा आपल्याला दिसून येते. विशेष म्हणजे या आठवड्यात आणखी एक मंत्रिमंडळाची बैठक होणार असून त्यात असाच निर्णयाचा पाऊस पाडल्या जाण्याची शक्यता आहे. एकसष्ट अनुदानित आश्रमशाळेची श्रेणीवाढ देखील यामध्ये केल्याचे आपल्याला दिसून येते. ज्यामध्ये बघा, आदिवासी विद्यार्थ्याचे गळतीचे प्रमाण कमी व्हावे यासाठी राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत एकसष्ट आदिवासी अनुदानित आश्रमशाळेच्या श्रेणीवाढ करण्यास मंत्रिमंडळाच्या बैठकीत मान्यता देण्यात आली. तसेच चौवेचाळीस अनुदानित माध्यमिक आश्रमशाळांना संलग्न कनिष्ठ महाविद्यालय सुरू करण्यासही मान्यता देण्यात आली आहे. आदिवासीसाठी दोन योजना या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये पाहायला मिळते. आदिवासीचे जीवनमान उंचावण्यासाठी रोजगार, स्वयंरोजगार तसेच शेतकरी उत्पादक कंपन्या स्थापन करण्यासाठी दोन योजना सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. पहिल्या योजनेत स्वयंरोजगारासाठी प्रवासी वाहन, मिनी ट्रक, ट्रक व ट्रॅक्टर, मालवाहू इलेक्ट्रिक रिक्षा, त्याचप्रमाणे कृषी संलग्न व्यवसाय, ऑटोमोबाईल, हॉटेल, ढाबा सुरू करण्यासाठी पाच लाखापर्यंत कर्ज दिले जाईल. दुसऱ्या योजनेत पुढील तीन वर्षात साठ शेतकरी उत्पादक कंपन्या स्थापन करण्यात येऊन त्यातून अठरा हजार आदिवासी लाभार्थ्यांना लाभ देण्यात येईल. कालच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये सर्वात महत्त्वाचा निर्णय म्हणजे मंत्रालयातील जी पाट्यावर वडिलाचे नावं दिलेले आहे, म्हणजे एक संपूर्ण नाव जे असते ते आता वडिलाआधी आईचं नाव ना लागणार आहे. राज्याच्या जाहीर झालेल्या महिला धोरणात यापुढे आईचे नाव लावण्याचा निर्णय करण्यात आला होता. सोमवारी मंत्रिमंडळाच्या बैठकीत या निर्णयाला मा मान्यता देण्यात आली असून यापुढे शासकीय दस्तऐवजामध्ये नावापुढे वडिलांच्या नावाआधी आईचे नाव लिहिणे बंधनकारक करण्यात आले आहे. या निर्णयाची अंमलबजावणी मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्र्यांकडून सुरू करण्यात आली आहे. मंत्रालय ते मंत्रालयातील त्यांच्या पाट्यामध्ये तत्काळ बदल देखील करीत आईचे नाव असलेल्या पाट्या लावण्यात आल्या आहेत. शासकीय दस्तऐवजामध्ये आईच्या नावाचा समावेश वेगळ्या स्तंभामध्ये न क दर्शविता उमेदवाराचे नाव, आईचे नाव, नंतर वडिलाचे नाव व आडनाव अशा स्वरूपात नोंदवण्याचे बंधनकारक करण्याचा निर्णय मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आले आहे.
यानंतर यानंतर बघा, मंत्रिमंडळाचे जे काही निर्णय झालेले आहे त्यामध्ये प्रामुख्याने हे महत्त्वाचे निर्णय झालेले आहे. धनगर समाजास नवी मुंबईतील घारघर नोड येथील सेक्टर पाचमधील भूखंड क्रमांक छेचाळीस बी हा चार हजार चौरस मीटर भूखंड देण्यात येणार. दुसरा निर्णय पहा, छत्रपती संभाजीनगर येथे अल्पसंख्याक आयुक्तालय तसेच जिल्हास्तरावर अल्पसंख्याक कक्ष स्थापन करण्याचा निर्णय. औद्योगिक विभागातील नागरी जमीन कमाल धा औद्योगिक विभागामधील नागरी जमीन कमाल धारणा अन्वये सूट दिलेल्या जमिनीच्या हस्तांतरण शुल्क व व्याजासाठी अभय योजना. यवतमाळ जिल्ह्यातील आर्णी तालुक्यातील सावळी साधोबा येथील शासकीय तंत्रमाध्य तंत्र माध्यमिक शाळा केंद्र या संस्थेचे शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये रूपांतर करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. राष्ट्रीय उत्पादन शुल्क विभागात सहाय सहआयुक्त नवीन पद निर्माण करण्यास मान्यता. अवैध मद्यनिर्मिती व विक्रीवर कारवाई करून निय नियंत्रण ठेवण्यासाठी पदाची निर्मिती. अतिउच्चदाब, उच्चदाब, लघुदाब उपसा जलसिंचन योजनेमधील ग्राहकांना वीज दर सवलतीस एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत मुदतवाढ. जिल्ह्याम जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या संचालकावर दोन वर्षाच्या आत अविश्वास प्रस्ताव दाखल करता येणार नाही अशा सहकारी विभागाच्या तरतुदीस मान्यता. तसेच वनहक्कधारकांना सर्व शासकीय योजनेचा लाभ यामध्ये देण्यात येईल. या प्रकारचे निर्णय आपल्याला पाहायला मिळते. तसेच खाजगी मान्यताप्राप्त शाळांना कर्मचाऱ्यांना अविश्वास प्रगती योजना लागू करण्याचा निर्णय देखील घेण्यात आलेला आहे. राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना सेवांतर्गत अविश्वास अविश्वसित प्रगती योजना लागू केली आहे. याच धर्तीवर एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून ही योजना लागू करण्यात येईल. यंत्रमागांना अतिरिक्त यु वीज सवलत लागू करण्याचा निर्णय देखील या बैठकीत घेण्यात आलेला आहे. सत्तावीस एच पीपेक्षा जास्त पण दोनशे एक एच पीपेक्षा कमी जोडभार असलेल्या यंत्रमागांना प्रति युनिट प पंच्याहत्तर पैसे अतिरिक्त वीज सवलत देण्यात येईल. तसेच जी एस टीमध्ये पाचशे बावीस पदांना मंजुरी. वस्तू व सेवा कर विभागात नवीन पाचशे बावन्न पदांना मा मान्यता दि दिली. नऊ पदे अपर राज्य कर आयुक्त, तीस राज्य कर सहायुक्त, सव्वीस राज्य कर उपायुक्त, एकशे त्रेचाळीस सहाय्यक राज्य कर उपायुक्त, दोनशे पंच्याहत्तर राज्य कर अधिकारी, सत्तावीस राज्य कर निरीक्षक आणि दोन सुई सहाय्यक लघुलेखक गट अ अशा पदाचा यामध्ये समावेश आहे. अयोध्येत भूखंड. अयोध्ये येथे महाराष्ट्र भवनासाठी भूखंड उपलब्ध करून घेण्यास मान्यता देण्यात आली आहे. हा भूखंड नऊशे चाळीस वीस चौरस मीटर एवढा असून यांची किंमत सदुसष्ट कोटी चौदा लाख इतकी आहे. हा भूखंड शहानाजपूर इ माझा इथे आहे. बांधकाम झाल्यावर भाविकांना माफक रकमेत निवासी व्यवस्था करण्यात येईल. या प्रकारचे असे अनेक निर्णय एकाच बैठकीत झाल्याचे आपल्याला पाहायला मिळते. आपण पाहत राहा Annadata Shetkari News हे आपले यूट्यूब चॅनल. नमस्कार.